जो हमारी सरकार जो है स्वास्थ्य में, हेल्थ में प्राथमिकता देने की हम लोगों ने ठान ली है और निर्णय लिया हुआ है।
पुण्यातल्या ससून रुग्णालयामध्ये बेवारस रुग्णांवर उपचार करण्याऐवजी त्यांना रात्रीच्या वेळी निर्जन स्थळी सोडून देत असल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या 3 महिन्यानंतर यशस्वी तो त्यात यशस्वी झालेला आहे.
सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब आणि रितेश गायकवाड यांनी सापळा रचून हा सगळा घृणास्पद प्रकार आता उघडकीस आणलेला आहे. दादासाहेब यांनी दाखल केलेला एक रुग्ण हॉस्पिटलमधून गायब झाला तेव्हा त्यांना शंका आली आणि त्यांनी रितेश यांच्यासोबत हा सापळा रचला.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या 3 महिन्यानंतर यशस्वी तो त्यात यशस्वी झालेला आहे.
पहाटेच्या सुमारास रितेश हॉस्पिटल बाहेर आपली रिक्षा घेऊन उभे होते. त्यावेळी ससूनचे डॉक्टर आदी यांच्याकडे आले आणि त्यांनी एका रुग्णाला निर्जन स्थळी सोडण्यात आलं आणि स्वतः डॉक्टर एका कर्मचाऱ्यासोबत त्याच्या कारमधून गेले.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या 3 महिन्यानंतर यशस्वी तो त्यात यशस्वी झालेला आहे.
रुग्णाला भर पावसामध्ये एका झाडाखाली सोडून डॉक्टर निघून गेले आणि त्यानंतर आबासाहेब आणि रितेश यांनी येरवडा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे.